सांगलीला चांदोलीचे पाणी देण्यास तीव्र विरोध, श्रमिक मुक्ती दलाने दिला तीव्र लढ्याचा इशारा. चांदोली धरणातून SANGLI शहराला थेट पाणी देण्यास आमचा तीव्र विरोध आहे. आमच्या हक्काचं पाणी शिराळ्यासह तालुक्यातील सर्व गावे आणि वाड्या वस्त्यांना प्रथम मिळालं पाहिजे, अन्यथा श्रमिक मुक्ती दल आणि पाणी वाटप संघर्ष समिती तीव्र लढा उभारेल, असा इशारा श्रमिक मुक्ती दलाचे सदस्य वसंत पाटील यांनी दिला. ते पनुंब्रे वारुण तालुका शिराळा येथे पत्रकार बैठकीत बोलत होते. पाटील म्हणाले, शिराळा तालुक्यातील अनेक गावे, वाड्या वस्त्या, पुढे पाचगणी पठार, उत्तर भाग, कर्हाड आणि पाटण तालुक्यातील वाड्या वस्त्या शेतीच्या पाण्यापासून आजही वंचित आहेत. धरण परिसरातील या गावांना पाणी देण्याचे नियोजन अजूनही झालेले नाही. चांदोलीपासून रळेपर्यंतच्या अनेक योजना मंजुरीनंतरही खितपत पडलेल्या आहेत. शासनाने अद्याप निधी दिलेला नाही. वारणा धरणामध्ये 1991 पासून पाणी अडवण्यात येत आहे. याला 32 वर्ष झाली तरी संपूर्ण शिराळा तालुका अद्याप ओलिताखाली आलेला नाही. अशी स्थिती असताना थेट SANGLI शहराला चांदोली धरणाचे पाणी नेण्याचा घाट घातला जात आहे. त्याला आमचा कडाडून विरोध आहे. ते म्हणाले, शिराळा तालुक्यातील जनता शेतीला पाणी नसल्याने हमालीसाठी मुंबईला जात आहे. त्यांच्या शेतीला पाणी मिळाल्याशिवाय शेतकरी सुखी होणार नाही. मुंबईचा लोंढा थांबणार नाही. यासाठी वारणेच्या पाण्याचा अट्टहास आम्ही धरलेला आहे. मे 2023 रोजी खराळे तालुका शिराळा येथे श्रमिक मुक्ती दलाचे अध्यक्ष डॉक्टर भारत पाटणकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या पाणी परिषदेत पाण्याचा निर्धार झालेला आहे. वंचित गावे ओलिताखाली आणून मुंबईचा लोंढा थांबवण्याचा निश्चय आम्ही केलेला आहे. यासाठी महिन्यात पुन्हा मेळावा होणार आहे.
गेल्याच आठवड्यात सांगलीतील सामाजिक संघटना आणि सर्वपक्षीय चर्चासत्रामध्ये चांदोलीतील पाणी शुद्ध पाणी सांगलीला पुरवण्याच्या विषयी चर्चासत्र झालं आणि यामध्ये वारणा धरणातून थेट सांगलीला पाईपलाईनने पाणी पुरवण्याचा सर्व संघटनांनी आणि सर्वपक्षीय बैठकीमध्ये ठराव झाला. तर या बाबतीत शिराळा तालुक्यातील शेतकऱ्यांचा हे थेट पाणी देण्यासाठी पूर्ण आणि कडाडून विरोध आहे. यामागे शिराळा तालुक्यातील लोकांना अजूनही सिंचनाची व्यवस्था पूर्ण झालेली नाही. शिराळा पश्चिम भागातील कालव्याच्या चढाकडील बाजू आणि त्याचबरोबर गुढी पाचगणी पठारावरील वाड्या वस्त्या, त्याच्यानंतर येळापूर मेणी खोऱ्यातील वाड्या वस्त्या आणि शिराळाच्या उत्तर भागातील वाकुर्डे परिसरातील गावे आणि वाड्या वस्त्यांना अजूनही सिंचनाची व्यवस्था पूर्ण झालेली नाही आणि यामुळे आमचं हक्काचं पाणी हे सांगलीला देण्यासाठी आमचा विरोध आहे. गेल्या अनेक दिवसापासून वारणा धरणातील प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न 40 वर्षापासून रखडलेले आहेत, त्याला निधी मिळत नाही. कालव्यावरील रेळ्यापर्यंतच्या उपसा सिंचन योजनांना निधी मिळालेला नाही. वाकुर्डे योजनांना पाण्याचा निधी मिळालेला नाही अजून. त्याचबरोबर कराड दक्षिण आणि पाटणच्या बुरुंबुशी परिसरातील वाड्या वस्त्यांचा शेतीच्या पाण्याचा प्रश्न अजून पूर्ण झालेला नाही. आणि हे आमचं हक्काचं पाणी जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या धरणातून थेट पाणी देण्यास कायम विरोध राहील. आणि यासाठी श्रमिक मुक्ती दलाच्या माध्यमातून डॉक्टर भारत पाटणकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्ण ताकदीनं या आंदोलनाच्या माध्यमातून लढा उभारू अशी आमची भूमिका आहे. इथल्या शेतकऱ्यांना पूर्णपणे सिंचन व्यवस्था झाली नाही किंवा त्यांना पाणी मिळालं नाही तर आमचा लढा अधिक तीव्र करू. आणि ज्यांनी कृष्णा नदीतून ज्यांचं कार्यक्षेत्र सिंचन व्यवस्थेचं असताना आणि पिण्याच्या पाण्यासाठी सांगलीची व्यवस्था असताना ते पाणी प्रदूषित कुणी केलं याची जबाबदारी कुणामुळे ते पाणी प्रदूषित झालं त्याचा शोध घ्यावा आणि त्यासाठी खरं वास्तविक चर्चासत्र व्हायला हवं होतं. हे पाणी का प्रदूषित झालं, कुणी केलं, ते चर्चासत्रातून त्याच्यावर चर्चा करून त्यासाठी ह्या शुद्धीकरणासाठी निधी मिळवण्यासाठी या संघटनांनी किंवा सर्वपक्षीय नेत्यांनी प्रयत्न करायला हवा असं आमचं मत आहे. आणि चांदोलीतला पाण्याचा प्रश्न शिराळा तालुक्यातील आधी सोडवावा आणि मगच ह्या पाण्याचा विचार करावा अशी आमची श्रमिक मुक्ती दलातर्फे आणि इथल्या शेतकऱ्यांच्या वतीनं पाणी संघर्ष चळवळीच्या वतीनं मागणी आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.